एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणींनो, हरतालिका निमित्त तुम्ही माझे हरतालिकेचे व्रत पूजा कशी करावी लाईव्ह व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलाच असेल. तसेच हरतालिकेचे व्रत पूजा करताना स्त्रियांनी काय करावे आणि काय करू नये हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. हरतालिकाच्या दिवशी मासिक पाळी आली तर पूजा कशी करावी व कोणते नियम पाळावेत जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिकेचे व्रत हे स्त्रिया करत असतात. तर हिंदू दिनदर्शिकानुसार 6 सप्टेंबर 2024ला हरतालिकेचे व्रत आलेले आहे. या दिवशी विवाहित महिला आणि अविवाहित मुली भगवान शिव आणि माता पार्वती यांची विधिवत पूजा करत असतात. हरतालिकेचे व्रत सुरुवात करताना सुरुवातीला आपण हरतालिकेची पूजा करण्याच्या आधी आपण संकल्प करायचा असतो की मी हे पूजा हे आयुष्यभर करणार आहे. त्याशिवाय मी ही पूजा करताना पाण्याशिवाय किंवा फळे खाण्याशिवाय कशी पूजा करणार आहे याचा आपण संकल्प करायचा असतो आणि त्याप्रमाणे आपण ही पूजा आपण ही आयुष्यभर ही पूजा आपण करायची असते. हरतालिकेची पूजा हा दिवसभर उपवास करायचा असतो आणि त्याचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. म्हणजे हिंदू मान्यतेनुसार हा उपवास आपण 24 तासासाठी आपण हा धरत असतो. भाद्रपद शुक्ल तृतीय तिथीच्या सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर आपण ह्याची पूजा आपण उपवास आपण करायचा असतो आणि चतुर्थी तिथीला सूर्योदयानंतर याचं व्रत प्रार्थना करून हा उपवास आपण सोडायचा असतो. असं हे हरतालिकेच्या व्रताची ही माहिती आहे. हरतालिकेची पूजेचे व्रत आपण प्रत्येक स्त्रिया ह्या पूजा हे ह्या पद्धतीने करत असतात. तर अशा ही हरतालिकेची पूजा करत असताना जर एखाद्या स्त्रीला जर मासिक पाळी जर आली तर तिने पूजा कशी करायची, तिने पूजा करायची की नाही, कोणते नियम पाळायचे याची माहिती आता आपण घेऊया. हरतालिकेच्या दिवशी एखाद्या जर स्त्रीला जर मासिक पाळी जर आली तर त्या स्त्रीने पूजा ही मांडायची नाही. मात्र हरतालिकेचे व्रत याचा उपवास मात्र त्या स्त्रीने दिवसभर हा उपवास करायचा आहे. तिने पूजा मांडायची नाही. दूरवरूनच देवाची कथा मात्र तिनं अवश्य ऐकायची आहे, परंतु देवाला स्पर्श मात्र करायचा नाही. तसेच या दिवशी अशा महिला उपवास देखील मात्र त्यांनी अवश्य करायचा आहे आणि ठरलेल्या वेळेनुसारच त्याचा हा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी सर्व स्त्रियांनी हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. तर धार्मिक मान्यतानुसार एकदा जर हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर तो आपण हा उपवास आपण आयुष्यभर पाळायचा आहे. परंतु काही कारणास्तव म्हणजेच एखाद्या स्त्रीला जर अडचण आली, मासिक पाळीची जर अडचण आली तर तिनं पूजा ही मात्र दुसऱ्या स्त्रीकडनं पूजा ही मांडून घ्यायची आहे आणि कथा मात्र मात्र स्वतः तिनं ऐकल्यानंतरच दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. देवाला स्पर्श न करता तिने लांबूनच आणि दुरूनच ही कथा ऐकायची आहे. उपवास मात्र करा आणि अशा प्रकारे मासिक पाळीची अडचण आली तर उपवास पूजा मात्र करू नका. तर मात्र स्त्रियांनी कोणकोणते नियम पाळायचे ते आता आपण पाहूया. तर ज्या पहिल्यांदा हरतालिकेचे व्रत करतात त्यांनी दरवर्षी ही पूजा मात्र ही करायची आहे. मधीच हा उपवास सोडायचा नाही. ह्या व्रतामध्ये विधीनुसार मात्र पूजा ही दरवर्षी त्या स्त्रीने मात्र करायची आहे. ज्या स्त्रिया हरतालिकेचे व्रत हे पूजा करतात त्या स्त्रियांनी मग रात्री मात्र झोपायचं नाही. उलट या दिवशी हरतालिकेच्या दिवशी मात्र त्यांनी जागरण करायचं आहे आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या रात्री कोणीही झोपला तर त्याला पुढील जन्मात अजगराचे रूप मिळते असंही म्हटले जाते. तसेच स्त्रिया उपवास करणाऱ्या स्त्रियांनी रागावर स्वतः मात्र नियंत्रण ठेवावे. त्या दिवशी चुकूनही कोणाला आपण रागाच्या भरात आपण कुणाला उलट असे बोलायचं नाही आणि प्रत्येकाला आदरयुक्त आपण त्यांना मान सन्मान आपण त्यांचा केला पाहिजे. सांगितलेले नियम पाळून व ज्या स्त्रियांना अडचण आली तर त्यांनी हे नियम पाळून हे हरतालिकेचे व्रत करा आणि शंकर पार्वती यांना प्रसन्न करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.